Rotary club Udgir central मित्रमंडळ, नारायण ॲग्रो प्रायव्हेट लिमिटेड यांच्या संयुक्त विद्यमानाने आज अतिवृष्टी पशुधन गमावलेल्या शेतकऱ्यांना गोधन वाटपाच्या कार्यक्रमात उपस्थित आपले जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष, आमचे स्नेही मित्र राहुल भैया केंद्रे साहेब, आदरणीय डॉक्टर रामप्रसाद लखोटिया साहेब, या संस्थेचे ट्रस्टी माधव नवबतीजी, संतोष तोडकरजी, आमचे मित्र जिल्हा परिषदचे माजी सदस्य गटनेते रामरावजी राठोड, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुक्याचे अध्यक्ष बालाजीरावजी भोसले, अनिमिया कार्याध्यक्ष शशिकांत बनसोडेजी, माझे मित्र प्रशांत नावकरजी, मोतीलाल डोईजडजी, ज्ञानेश्वर बिरादार एनकीकर, उदेश पाटील, विक्रम हलकीकरजी, संतोष फुलारीजी, विशाल जैनजी, खाजा तांबोळीजी, राजकुमार पाटीलजी, अनिरुद्ध गुर्डेजी, भास्कर पाटीलजी, अभिजित बुदालेजी, अभय पारशेवार, VS Kanshe, Subodh Ambesange, सूत्रसंचालन करणारे आणि ज्यांनी प्रास्ताविक अतिशय सविस्तर अशी माहिती ज्यांनी आपल्याला दिली ते माझे मार्गदर्शक नरसिंग कंदेजी, दयानंद येलवाड, सुधीर जाधव, नरेश कदम, आदरणीय VS दादा कुलकर्णी, पत्रकार युवराज धोत्रे साहेब, नारायणजी वाकोडे, सर्व संस्थेचे सर्व प्रमुख, मग गोरक्षण संस्था असेल, नवयुवक व्यापारी गणेश मंडळ असेल किंवा संघर्ष मित्रमंडळ किंवा rotary club of Udgir central आणि नारायण ॲग्रो या प्रायव्हेट लिमिटेडचे सर्व पदाधिकारी, सोमनाथपूरचे सर्व ग्रामस्थ, शेतकरी, गोसेवक, सर्व माझे पत्रकार बांधव, या सर्व संस्थांनी अतिशय नाविन्यपूर्ण कार्यक्रम, लातूर जिल्ह्यामध्ये असा कार्यक्रम कुठंच झाला नाही, तो कार्यक्रम माझ्या उदगीरकरांनी घेतला. म्हणून मी या सर्व संस्थेच्या पदाधिकाऱ्यांचं पहिल्यांदा या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून मी मनापासून कौतुक, अभिनंदन आणि आभार सुद्धा या ठिकाणी व्यक्त करतो. आता विशालजींनी आणि नरसिंग कंदे साहेबांनी सगळी माहिती, गोरक्षण संस्था गेल्या अनेक वर्षापासून काय काम करते, रोटरी क्लब उदगीर सेंट्रल वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये नाविन्यपूर्ण उपक्रम घेऊन लोकांना कशा पद्धतीने मदत करतात, नवयुग व्यापारी गणेश मंडळ असेल, संघर्ष मित्र मंडळ असेल किंवा एक दानशूर व्यक्तिमत्व असलेलं नारायण ॲग्रो प्रायव्हेट लिमिटेड असेल, त्यांनी सविस्तर अशी माहिती या ठिकाणी दिलेली आहे. आणि मी सुद्धा सातत्यानं आपल्या भागामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावरती अतिवृष्टी झाली आणि शेतकऱ्याचं तर शेतीचं प्रचंड मोठं नुकसान तर झालंच, पण मनुष्यहानी त्या ठिकाणी झाली, पशुधनाची हानी त्या ठिकाणी झाली आणि गोरगरिबांचे संसार सुद्धा उघड्यावर त्या ठिकाणी आले. आणि म्हणून मदतीचा हात म्हणून त्या सर्व संघटनेनी त्या ठिकाणी काम केलं. आणि म्हणून आज आम्ही राज्य शासनाच्या वतीनं सुद्धा राज्याचे कर्तबगार, एक विजन असणारं नेतृत्व मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा हजारो कोटीचं पॅकेज या शेतकरी बांधवांना त्या ठिकाणी जाहीर केलं. पहिली मदत तर 400 कोटीचे रुपयाची आलीच आपली. सर्वांच्या खात्यावरती जे काही थोडीफार मदत करायची होती ती सर्वांच्या खात्यावरती त्या ठिकाणी आली. पण आपण गेल्या महिन्यातला जो पाऊस होता तो प्रचंड मोठा पुन्हा आपल्या मतदारसंघामध्ये, जळकोट आणि उदगीर मतदारसंघामध्ये आणि लातूर जिल्ह्यामध्ये, सोलापूर जिल्ह्यामध्ये, नांदेड जिल्ह्यामध्ये आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा त्या ठिकाणी झाला. आणि स्वतः मुख्यमंत्री त्याची पाहणी करता शेतकऱ्याच्या बांधावरती त्या ठिकाणी आले होते. आणि मी सुद्धा आपल्या भागाचा एक प्रतिनिधी म्हणून आपल्या भागात जे जे काही नुकसान झालं होतं, जे काही नदीकाठच्या जमिनी खरडून गेल्या होत्या, जे काही आपले बांधव पुरामध्ये वाहून गेले होते, पशुधन वाहून गेले होते, त्या ठिकाणी भेटी देऊन त्यांना धीर देण्याचं काम आपण त्या ठिकाणी केलं होतं. आणि तेच सगळी माहिती राज्याच्या मुख्यमंत्र्याला मी त्या ठिकाणी दिली आणि मुख्यमंत्र्यांनी सुद्धा आपण संजय राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हा सगळा निर्णय आपण त्या ठिकाणी घेऊ. आणि म्हणून पहिल्यांदा आपल्याला 2 हेक्टरवरती मदत त्या ठिकाणी मिळत होती आणि परवाच कॅबिनेटमध्ये आता आपण 3 हेक्टरला आपण मदत करण्याचं काम राज्य शासनाच्या वतीनं आपल्या शेतकरी बांधवांना आपण त्या ठिकाणी करतोय. ज्यांच्या जमिनी नदीकाठच्या होत्या, अतोनात त्या जमिनीचं नुकसान त्या ठिकाणी झालेलं आहे, ते शेतकरी बांधवाला परत तिथं माती आणून पूर्णपणे ते जमीन सुधारण्याचं काम त्या ठिकाणी करावं लागणार आहे. आणि म्हणून जे काही NDRF चे निकष होते त्या निकषामध्ये त्यांचं काही त्या ठिकाणी झालं नसतं. आणि म्हणून केंद्र आणि राज्य शासनाच्या वतीनं आम्ही रोजगार हमी योजनेमधून त्यांना ज्याला जमिनी खरडून गेल्यात त्यांना हेक्टरी 3.5 लाख रुपये देण्याचा निर्णय आम्ही त्या ठिकाणी घेतला. आणि त्यांना लवकरात लवकर ह्या दीपावलीच्या आत त्यांना ते मदत पोहोचवण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करू. ज्यांचं विहिरीचं नुकसान झालंय, ज्यांचं शेतीला लागणारं साहित्याचं नुकसान झालंय, त्याला सुद्धा हेक्टरी आम्ही 30,000 रुपये मदत देण्याचं काम राज्य शासनाच्या वतीनं आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. म्हणून माझ्या शेतकरी बांधवांनी आजच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून, इथं अनेक मीडिया आहे, त्यांच्या माध्यमातून मला विनंती करायची आहे, धीर अजिबात खचू नका. आज आम्ही राज्य शासन म्हणून आम्ही सोबत आहोतच, पण आज ह्या ज्या संस्था आहेत ते संस्था अतिशय सामाजिक भान ठेवून त्यांनी जी केलेली मदत आहे ते सुद्धा अतिशय कौतुकस्पद त्या ठिकाणी आहे. म्हणून आम्ही तुमच्या सोबत आहोत आणि तुम्हाला जे काही मदत लागेल, जे काही सहकार्य लागेल ते भविष्यामध्ये तुम्हाला मदत करण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करू. माझे सुद्धा काही प्रयत्न चालू आहेत. वेगवेगळ्या मोठ्या मोठ्या जे काही फाउंडेशन आहेत त्या फाउंडेशनच्या माध्यमातून जशी तुम्ही मदत केली तशाच अनेक संस्थेची मी चर्चा त्या ठिकाणी मी करतोय किंवा आम्हाला जे मृत व्यक्ती पावलेले आहेत त्याच्या घरातल्या कर्त्या व्यक्तीला काही मदत करता येईल का, ज्याचं पशुधन मृत्युमुखी पडले त्याला सुद्धा काही मदत करता येते का, हे सुद्धा बघण्याचं काम मी त्या ठिकाणी करतोय. नक्कीच त्याला त्या ठिकाणी यश येईल असं मला या ठिकाणी वाटतं. खरंच मी आपले उपजिल्हाधिकारी असतील, तहसीलदार जे असतील किंवा प्रशासनातली सगळी टीम असेल, या सगळ्या संस्थेच्या सोबत अतिशय चांगल्या पद्धतीचं काम त्या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. आणि भविष्यात सुद्धा आम्ही सर्वजण या भागामध्ये जे जे आपत्ती येईल त्या त्या आपत्तीला आम्ही त्यांच्या सोबत राहण्याचं, विशाल सोबत राहण्याचं काम. खरं तर तुमच्या अकाउंट नंबर मागतायत, पण थोडेसे काय एटीएस का काहीतरी एटीएसचा प्रॉब्लेम काहीतरी होता म्हणून काही लोक अकाउंट नंबर द्यायला घाबरत होते, कारण मोठी रक्कम त्या अकाउंटला येणार होती आणि मग पुन्हा परत आपल्याला ती द्यायची होती, त्याच्यामुळे लेट त्या ठिकाणी झाला. पण दुसऱ्याने नंबर मारून गेला नेले, असू द्या, पण आपण पण लवकरात लवकर या सगळ्याशी चर्चा करून परत आपल्याला शासनाच्या मदतीनं काही सामाजिक फाउंडेशनच्या माध्यमातून काही मदत करता येते का हे सुद्धा बघण्याचं काम आपण त्या ठिकाणी करू. हा शब्द या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी मी तुम्हाला देतो. आता नगरपालिकेच्या निवडणुका येतात, त्याच्यामुळे नगरपालिकेच्या निवडणुकीत सुद्धा आपल्याला जर शहराचा स्वच्छ कारभार करायचा असेल, आपल्याला जर उदगीर शहर स्मार्ट करायचं असेल तर योग्य कॅन्डिडेट तिथे गेला पाहिजे, योग्य कॅन्डिडेट. आणि म्हणून सगळ्यांनी तुम्ही उदगीरकरांनी जर तुम्ही कॅन्डिडेट मला जर सुचवला, आता राहुल भैया म्हणजे हे नवीन काय काढलं, पण लोकांच्या मनातला कॅन्डिडेट त्या ठिकाणचा असला पाहिजे. लोकांनी जर सांगितलं की भाऊ असा जर एवढा योग्य कॅन्डिडेट आहे असं जर तुम्ही दिलात तर नक्कीच त्याला, जसं मला 93,204 मतांनी तुम्ही मला निवडून दिलात, तसं सुद्धा एक रेकॉर्ड ब्रेक इथला नगराध्यक्ष सुद्धा निवडून त्या ठिकाणी येईल. आणि म्हणून मी जाणीवपूर्वक इथं का बोलतो, तर सर्व राजकीय पक्षाचे लोक इथं आहेत आणि सर्व सामाजिक क्षेत्रातले पदाधिकारी त्या ठिकाणी आहेत. तर आपल्याला शहर तुम्हा आम्हा सगळ्यांना मिळून एक चांगलं शहर, शांततेपूर्ण, एक वैभवपूर्ण हे शहर आपल्याला त्या ठिकाणी आपल्याला घडवायचे. आणि जसं तुमचा आमदार आहे तशाच पद्धतीचा नगराध्यक्ष असायला पाहिजे असं माझी मनोमन इच्छा त्या ठिकाणची आहे. आणि आपण सगळेजण मिळून व्यवस्थितरित्या तो सुद्धा उमेदवार काढण्याचं काम त्या ठिकाणी नवबत साहेब, मी आता बोलत बोलत नाही, सगळ्याशी चर्चा करतो. तोडकर साहेब म्हणजे गाफील राहता कामा नये. तर काय होतंय, बघितलो आपण त्यांचे 10 वर्ष, आमदारकीचे सगळे वाया गेले का नाही? आता लोक म्हणजे त्याच्यामुळे आपल्याला योग्य माणूस पाहिजे. योग्य माणूस असेल तरच त्या ठिकाणी दिशा योग्य त्या ठिकाणी होते. तर ते योग्य माणूस नसला तर काही खरं नसतं तुम्हाला सांगतो. आणि म्हणून लातूरमध्ये जसं घडलं तसं उदगीरमध्ये सुद्धा घडायला त्या ठिकाणी घडणार आहे. म्हणून भविष्यामध्ये तुम्ही सगळ्यांची साथ त्या महायुतीला त्या ठिकाणी आपली असावी अशी नम्र आव्हान या ठिकाणी मी करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.